अशा प्रकारे चोवीस गुरूंकडून अवधूतांनी वेगवेगळे अनुग्रह प्राप्त केले याचे वर्णन यदुराजाला त्यांनी सांगितले. त्यानंतर पुढे ते यदुराजास म्हणाले की हे राजन, मी माझ्या शरीराला देखील गुरु मानलेले आहे. पाहूया आजच्या भागामध्ये शरीराला गुरु कोणत्या तत्वांनुसार मानले आहे ते. खरे वास्तविक पाहता आपल्या दैनंदिन जीवनातही असे बरेच घटक असतात. आपण त्यांच्या संपर्कात येतो, पण चांगल्यातील चांगुलपण घेण्याची क्षमता आपल्यात नसते. आपला मीपणा, अहंकार आड येतो आणि मग काकबुद्धीने आपण पुढच्या व्यक्ती अथवा वस्तूतील दोष मात्र बरोबर हेरतो. अर्थात अवधूतांसारखी पारखी नजर आपल्याला नाही. तरी एखादा सहकारी, एखादी मैत्रीण, शेजारचे कोणीतरी, त्यांच्यात काहीतरी आपल्यापेक्षा चांगले वेगळे दिसले, एखादा छान गुण असला तर तो घ्यावा आणि दोन शब्दांनी त्याचे कौतुक मात्र करावे. एकदा करून पहा, खूप छान वाटते. अर्थात सगळ्यांनाच हे जमेल असे नाही. असो. तर अवधूत पुढे यदुराजाला सांगतात की हे राजन, माझे शरीर हा माझा गुरु आहे. कारण या शरीरा इतके वाईट व शरीरा इतके चांगले असे या जगात काहीच नाही. कारण वाईट म्हणून त्याग करावा तर मोक्ष मिळत नाही आणि देह चांगला आहे म्हणून त्याच्या माध्यमातून उपभोग घ्यावा तर हटकून नरकात जावे लागते. याकरता या शरीराचा त्यागही करू नये व भोगही घेऊ नये. दोन्ही अवस्थांचा मध्य गाठावा आणि परमार्थावर दृष्टी ठेवावी. राजन, माणसाचा जन्म झाल्याबरोबर मरण कारण तयार असते. अगदी गर्भात असल्यापासून मरणाचा धाक असतो. बालपणापासून तो मृत्यू रात्रंदिवस आपल्या शेजारी येऊन बसलेला असतो. असे असूनसुद्धा तारुण्य उन्मत्तपणात जाते आणि शेवटी म्हातारपणी जर्जर अवस्था प्राप्त होते. जरा म्हणजे पांढरे केस. पांढरे झालेले केस म्हणजे मृत्यूचे निमंत्रण पत्रिकाच होय. पण राजन, तरीसुद्धा माणूस स्त्री, पुरु पुत्र, धन, वित्त, पशु, सेवक, गृह, आप्तवर्ग यांचा विस्तार करीत त्यांचे पोषण करत बसतो. माणसाच्या शरीराची अवस्था अशी आहे की ज्याप्रमाणे दोन सवती आपल्या पतीला आपल्याकडे ओढत असतात, तशी कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय यांच्यामध्ये प्रत्येकाची घुसळण सुरू असते. म्हणून मी सगळे भोग आणि वासना यांचे दोरच कापून टाकले आहे. तुला एक गंमत सांगतो असे पुढे दत्तात्रय म्हणतात. आणि भगवंताने नाना प्रकारची शरीरे निर्माण केली, पण त्यास समाधान लाभेना. म्हणून त्यांनी योग्य बुद्धी ज्याच्यात आहे असे मानव शरीर निर्माण केले आणि जे भगवंताला खूप आवडले.
त्याच्या निर्मितीनंतर ब्रह्मदेव संतुष्ट झाले, कारण जरी मानवी शरीर अनित्य असले तरी त्यायोगे परमार्थ प्राप्ती करून घेता येते. म्हणून शरीराला मी गुरु मानलेले आहे आणि त्यायोगे मला मोक्षाची प्राप्ती करता येईल. राजन, मनुष्य देह हा सर्व भाग्याचे फळ आहे, आत्मसाधनाचे उत्तम साधन आहे. पण विषयभोगामुळे तोच देह बाधक होतो. म्हणून मी वैराग्य धारण केले आहे. गुरुवचनांच्या साह्याने विषयांची व इंद्रियांची ताटातूट केली आणि अवधूत स्वरूपात मी निश्चिंतपणे भ्रमण करत असतो. माझ्या मनात ज्ञान आणि विज्ञानाची ज्योत अखंड प्रकाशित आहे. मला न कशाबद्दल आसक्ती आहे, न कोणता अहंकार आहे. म्हणून मी पृथ्वीवर स्वच्छंदपणे विहार करतो. अशा प्रकारे यदुराजाला अवधूतांनी शरीर हा गुरु को कशा प्रकारे त्यांनी मांडले याचे वर्णन केले. नंतर यदुराजाने त्यांचे यथासांग पूजन केले आणि दत्तात्रय मात्र आपल्या पुढच्या मार्गाला निघून गेले. उद्धवाने श्रीकृष्णांबरोबर प्रभास क्षेत्री येण्याचा हट्ट धरला. त्यावेळेस श्रीकृष्णांनी उद्धवास गुरु दत्तात्रयांच्या या चोवीस गुरूंविषयी आणि यदुराजाविषयीची माहिती सांगितली. पाहूया आता उद्याच्या भागात श्रीकृष्ण सगळ्या यदुवंशीयांबरोबर प्रभास क्षेत्री प्रयाण करणार आहे.